पन्हाळ्याचे उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे गेल्या लोकसभा निवडणुकीत कार्यरत होते. याही वेळेस ते हातकणंगले लोकसभा मतदारसंघात कार्यरत आहेत. शिंगटे यांची बदली व्हावी म्हणून मनसेनं निवडणूक आयोगाला निवेदन दिलं होतं. त्या निवेदनानुसार महसूल विभागानं प्रांताधिकारी समीर शिंगटे यांची चौकशी करून ते या मतदारसंघात कार्यरत राहू शकतात असा खुलासा निवडणूक आयोगानं केलाय. परंतु हा खुलासा सदोष असून आपण त्याच्या विरोधात उच्च न्यायालयात दाद मागणार असल्याचं मनसेचे panhala तालुका अध्यक्ष गायकवाड यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितलं. panhala उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे हे गेल्या लोकसभा निवडणुकीच्या कालावधीमध्ये मिरज उपविभागीय अधिकारी म्हणून कार्यरत होते. मिरज इथं ते आठ सप्टेंबर दोन हजार एकोणीस ते अकरा एप्रिल दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये कार्यरत होते. मिरज उपविभागीय अधिकाऱ्यांच्या कार्यक्षेत्रात सध्याच्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील चाळीसपेक्षा जास्त गावं येतात. त्यामुळे शिंगटे एकाच लोकसभा मतदारसंघात दोन वेळा निवडणूक अधिकारी म्हणून कार्यरत राहू शकत नाहीत असं मनसेनं निवडणूक आयोगाच्या निदर्शनास आणून दिलं होतं. त्यानुसार राज्य निवडणूक आयोगानं महसूल विभागाला चौकशी करून बदली करण्याचे आदेश दिले होते. परंतु महसूल विभागानं समीर शिंगटे हे या पदावर कार्यरत राहू शकतात असं पत्र निवडणूक आयोगाला दिलंय. हे पत्र सदोष असून शिंगटे यांची फेर चौकशी होऊन ताबडतोब बदली व्हावी अशी मागणी मनसेनं निवडणूक आयोग आणि राज्य शासनाकडे केली आहे.
वाडीचे उपविभागीय अधिकारी श्री समीर शिंगटे यांची निवडणूक कारणास्तव अ, जिल्ह्याबाहेर बदली होणे गरजेचे असून त्यांची बदली महसूल विभागानं दबावापोटी केलेली नसून त्यांच्या विरोधात व प्रशासनाच्या विरोधात आम्ही मुंबई हायकोर्टात जनहित याचिका दाखल करण्यात अ, येणार आहे.
शिंगटे यांची बदली झाली नाही तर उच्च न्यायालयात दाद मागण्याचा इशारा मनसेनं दिलाय.